निसर्गाचं एक अद्भुत आणि अलौकिक ठिकाण, थंडगार वाळवंट म्हणून देखील प्रसिद्ध असलेलं हे भारतातील ठिकाण वसलं आहे हिमाचल प्रदेशच्या उत्तर पूर्व भागामध्ये. भारताला तिबेटपासून वेगळं करणारी ही जणू नैसर्गिक सीमाच. ही व्हॅली म्हणजे एका बाजूला असलेले बर्फाच्छादित मोठाले पर्वत आणि दुसऱ्या बाजूला असलेली खोल दरी, आणि यातूनच निमुळता असा हा रस्ता आपल्याला घेऊन जातो तो निसर्गाच्या अद्भुत अशा विश्वाकडे. दूरवर नजर जाईल इथपर्यंत पसरलेला हा शुष्क प्रदेश, मोठाले बर्फाच्छादित पर्वत आणि इथे असणारे स्पिती आणि सतलज या नदींवरचे भले मोठे पूल. आणि या सगळ्या नैसर्गिक विश्वाची सैर करायची असेल तर भेट देऊया या अद्भुत अशा स्पिती व्हॅलीला. नमस्कार मित्रांनो, मी AmrutaPatade तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आहे AmrutaPatade Vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फायनली आज मी निघाली आहे माझी मोस्ट अवेटेड टूर कंप्लीट करायला, ते म्हणजे स्पिती व्हॅलीला, जे आहे हिमाचल प्रदेशमध्ये. तर आता मी मुंबईवरून ट्रेन पकडली आहे दिल्लीसाठी. तर आज मी पोचणार आहे दिल्लीला. तर आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते मुंबई, दिल्ली, शिमला आणि आमच्या स्पिती टूरचा भाग 1. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, फायनली 16 तासाच्या प्रवासानंतर मी आली आहे ते दिल्ली रेल्वे स्टेशनला आणि इथे आता आमचे सगळे टीम मेंबर्ससुद्धा आलेले आहेत आणि इथून आम्ही कॅब केली आहे ते शिमलापर्यंत आणि आता पुढचा 8 तासाचा प्रवास असणार आहे तो शिमलापर्यंतचा. फायनली आमची गाडी आलेली आहे आणि आता सगळं बॅकपॅकिंग चाललंय. आता लवकरच आम्ही निघू शिमलासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही आलो ते चंदीगडला, तर इथे थोडा हॉल्ट घेतलाय आणि इथे एक फेमस लस्सी आहे, म्हणजे चंदीगडची लस्सी तर फेमस आहे. आता आम्ही थोडा इथे लस्सी ट्राय करणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते चंदीगड आणि चंदीगड ते शिमला असा पूर्ण दिवसभर प्रवास करून आम्ही येऊन पोचलो ते रात्री 9 वाजता शिमलाला. आता भेटूया उद्या दुसऱ्या दिवशी.
Good morning friends. तर फायनली आमची मोस्ट अवेटेड स्पिती टूर आज चालू झालेली आहे. भटकंती महाराष्ट्राची या ग्रुपने ही स्पिती टूर ऑर्गनाईज केलेली आणि आज मी त्यांना जॉईन केलं आहे. तर काल आम्ही रात्री शिमलामध्ये आलो. आधी मुंबईवरून दिल्लीला आलो, दिल्लीवरून मग शिमला काल रात्री आणि इथे शिमलाला स्टे केला आणि आज आमचा शिमलामधला पहिला दिवस आणि स्पिती टूरचाही पहिला दिवस.
आणि इथे सकाळी जेव्हा मी उठली आणि बाल्कनीमधून हा व्ह्यू बघितला, पूर्ण बघू शकता, पूर्ण झाडी आहे आणि अगदी उंचावर आम्ही हॉटेल आहे, म्हणजे आम्ही तिथून असं वर आलो आहे. आणि खरंच एवढी थंडी पण आहे, मस्त क्लायमेट आणि खरंच आजचा पहिला दिवसच एवढा छान चालू झाला आहे ना, तर ही स्पिटी टूर पूर्ण भन्नाटच होणार आहे आणि खूप एकदम आतुरता आहे आणि एन्जॉयमेंट तर होणारच आहे, नक्कीच आम्ही मस्तच एन्जॉय करू. आणि तुम्हीसुद्धा माझ्या ब्लॉगद्वारे हा टूर म्हणजे ही स्पिटी टूर नक्की एन्जॉय कराल. तर या स्पितीला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे शिमला, जो आम्ही आज जाणार आहोत, शिमला, kaza, चंद्रताल लेक आणि मनाली, किंवा तुम्ही मनाली टू शिमला असेही येऊ शकता. पण इथून शिमलावरून जाण्याचं ॲडव्हान्टेज असं आहे की तुम्ही हळूहळू हाय अल्टिट्यूडला जाता, त्यामुळे जो हाय अल्टिट्यूडचा त्रास आहे तो थोडा कमी होतो. पण तुम्ही दोन्ही मार्गाने ही स्पिटी टूर ट्राय करू शकता. तर बघू, मी तरी आज अशा मार्गाने चालले, तर या मार्गाचे म्हणजे शिमला टू मनाली ही स्पिटी टूरचे मी तुम्हाला सगळे अपडेट माझ्या व्हिडिओमधून देत राहीन की आम्ही कुठल्या हॉटेलला थांबलो, मध्ये कुठे जर चांगले हॉटेल्स असेल तर त्याचे पण मी तुम्हाला रिव्ह्यू देत जाईन, रोड्स कसे असणार आहे ते सुद्धा तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच भन्नाट होणार आहे. आजच्या आमच्या पहिल्या दिवसाचे अपडेट म्हणजे आज आता आम्ही शिमलावरून नेक्स्ट डेस्टिनेशन कुठलं असणार आहे, काय काय आम्ही बघणार आहोत आणि काय काय एन्जॉय करणार आहोत, खाणार पिणार आहोत, हे सगळं तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिल्या दिवसाचा स्पिटी टूरचा आनंद घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही थोडं उतरलो आहोत ब्रेकफास्ट करायला. मस्तच रोड होता जो आम्ही इथपर्यंत आलो होतो, म्हणजे असं खरंच इन वादियों में टकरा गए या सॉन्ग प्रमाणेच होता. आणि आता इथे थोडं शॉपिंग पण आहे, शॉपिंग करायचं मन करते, पण आधी आम्ही पोटपूजा करणार आहोत. क्या बोल रहे हो?
छराबड़ा, छराबड़ा.
कौन सा नाम है?
छराबड़ा.
छराबडा. अच्छा. तर शिमला मी सोडले आणि आता आम्ही आलो होते छराबडामध्ये. आणि इथे आता हे रेस्टॉरंट एक आहे शेरे पंजाब. तर इथे आता आम्ही थोडं पोटपूजा करून पुढच्या प्रवासाला चालू करतोय. आमचा ब्रेकफास्ट आलेला आहे. तर आता आमची पेटपूजा झालेली आहे आणि आता आम्ही परत मार्गस्थी लागलेलो आहोत. तर तुम्ही जर इथे येत असाल तर ही डायमॉक्स टॅबलेट आहे जी हाय अल्टिट्यूडसाठी आहे, म्हणजे आपल्याला काही त्रास होत नाही. आता आम्ही थोडं थोडं वर चाललो आहे, अजूनपर्यंत तरी आम्हाला काही त्रास झालेला नाही आहे, पण पुढे जाऊन जसं ऑक्सिजन आता लेवल कमी होत जाईल तसा तसा त्रास होईल. कारण मी जेव्हा लेह लडाखला गेलेली तेव्हा मला बऱ्यापैकी त्रास झालेला, खूप जास्त झालेला. त्यामुळे आता प्रिकॉशन म्हणून आम्ही आत्ताच सगळेजण मेडिसिन घेत आहोत. ही मेडिसिन तुम्ही नक्की कॅरी करा जर तुम्ही या प्रवासाला येत असाल. आणि खूप पाणी पिया, स्वतःला हायड्रेट ठेवा, म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर आपण समुद्र सपाटीपासून डायरेक्ट उंचावरती चाललो आहे आणि आता ऑलमोस्ट जी स्पिती व्हॅलीची हाईट आहे ती एक साधारणतः 13 ते 14 हजार फीट आहे. तर नक्की काळजी घ्या ह्या प्रवासादरम्यान, ही खूप मोठी गोष्ट आहे जी तुम्ही फॉलो करायलाच पाहिजे. तर इथे फार लोकांची गर्दी आहे, कदाचित हा कुठला तरी पॉइंट असावा. ये कौन सा पॉइंट है क्या?
Hip hop point.
Hip hop.
Yes.
क्या है ये?
यहाँ पे एडवेंचर वगैरह, जिप लाइनिंग वगैरह।
एडवेंचर, जिप लाइन, जिप लाइन है यहाँ पे.
हाँ जी, हाँ जी.
अच्छा, और ये लोकेशन कौन सा है? मतलब कुफरी.
कुफरी, कुफरी।
अच्छा, कुफरी में आए हम. ओके, इसके लिए इतना ट्रैफिक और लोग है. ते आता मध्ये ट्रॅफिक लागलंय, तर रस्ते निमुळते असल्यामुळे इथे बऱ्याच ठिकाणी असं ट्रॅफिक लागतं. तर बघू कधी ट्रॅफिक खाली होईल ते. तर आता ट्रॅफिक निघालं आहे आणि आमची गाडी परत चालू झालेली आहे. तर मित्रांनो, शिमला सोडल्यानंतर आता आम्ही आलो होते Narkhanda. तर काही लोक इथे पण येतात, स्टे करतात आणि इथून spiti valley tour चालू करतात. तर आता आम्ही इथे थोडा ब्रेक घेतला आहे, 1-1.5 तासाचा आता आमचा प्रवास झालेला आहे. आता इथे थोडं जरा काय काय वस्तू घ्यायच्यात त्या बघू, इथे घेऊ. क्लायमेट पण खूप मस्त आहे, एकदम थंड हवा झाली आहे, ऊन नाहीच आहे आणि या व्हॅलीतनं जाताना खरंच खूप मजा येते. अजून पुढे सुद्धा खूप छान छान असणार आहेत असेच निसर्गाचे चमत्कार, आविष्कार बोलू शकता. तर चला मग आता या पुढे अजून कुठले कुठले ठिकाण असणार आहे ते एक एक स्टेप मी तुम्हाला नक्कीच दाखवत जाईन. पण इथे खरंच खूप छान असं मंदिरसुद्धा आहे तिथे आणि खूप मस्तच जागा आहे ही सुद्धा, Narkhanda. ये कौन सा जगह है जो हम रुके?
रामपुर पहुंचने वाले हैं।
रामपुर पहुंचेंगे.
तर मित्रांनो, आता 4:30 झाले आहेत. आम्ही फक्त जो सकाळी ब्रेकफास्ट केला त्याच्यावरती आहोत. आता थोडी भूक लागली आहे. आता आम्ही जस्ट थोड्या वेळेसाठी ब्रेक घेतला आणि थांबलो आहे. तर मागे बघू शकता पूर्ण उंच असं डोंगर आहे आणि खूप इथे एक दरी पण आहे आणि छान वाटतंय. तर असंच म्हटलं थोडं फ्रेश आउट होऊया. आणि कसं आहे, रस्ते फारच वळणावळणाचे आहेत, त्यामुळे थोडा त्रास होतोय, पण आता ठीक आहे. आता आम्ही शिमलावरून खाली आलोय उतरून, त्यामुळे थोडं आता हवामान पण जरा गरम झालंय. म्हणजे जेवढी थंडी आम्हाला शिमलाला होती, क्लायमेट जरा वेगळं होतं, ते आता इथे थोडं वेगळं आहे. तर इथे जरा ठीक आहे, ओके आहे, म्हणजे जास्त गरमी नाही आहे, जास्त थंडी नाही आहे. पण जे झाडी आणि हे डोंगर आहेत बाजूने, दोन्ही बाजूने, ते खूप मस्त आहे. त्यामुळे म्हटलं थोडं थांबूया इथं. असं तुम्ही मध्ये मध्ये थोडं हॉल्ट घेऊन आणि मजा मस्ती करत नक्की जाऊ शकता, एन्जॉय करू शकता. ठीक आहे, थोडा त्रास होईल, पण तुम्ही एकदा ॲक्लमटाईज झाला तर मग काही प्रॉब्लेम नाहीच आहे. ठीक आहे, आज फर्स्ट डे आहे म्हणून आम्हाला थोडासा त्रास झाला आहे बस. पण या वेदरमुळे तर खरं आहे, किती त्रास होऊन देत, निसर्गामध्ये आलोय तर खूपच छान वाटतंय. क्या चलो बाय <laughs> बाय बाय. खूप मस्त वाटलं. मध्येच थांबलेलो पण या लोकांबरोबर गप्पा मारल्या, म्हणजे ते समोरूनच आली आणि जसं तुम्हाला मी दाखवलं आम्ही ड्रोन उडवत होतो, तर त्यांच्यासाठी ते फार नवीन होतं, त्यामुळे त्या सगळी लोकं अगदी बघायला आली, एन्जॉय केलं आणि आम्ही पण एन्जॉय केलं. म्हणजे जो थकवा झालेला प्रवासाचा होता ना, तो असा लगेच निघून गेला. आणि परत आता आम्ही आमच्या प्रवासाला चालू केलेला आहे त्याच जोशाने. आता बघूया अजून पुढे कोण कोण लोक भेटणार आहेत आणि काय काय मजा असणार आहे ते पुढे आता तुम्ही बघत राहा. तर आता पाऊस चालू झालेला आहे आणि मस्तच वाटतंय क्लायमेट. पावसाच्या एकदम धारा तोंडावरती येत आहे.
ये रामपुर है, यहाँ रामपुर है ना?
खरंच एकदम मस्त जर्नी आहे.
रामपुर आ गया, बट बारिश लगी हुई है यहाँ साइड।
तर आता मी आला होते आहे रामपूर आणि इथून अजून पुढे 3 तासाचा प्रवास आहे. आता 5 वाजले, म्हणजे आम्हाला अजून 8 वाजतील पोहोचेपर्यंत.
आता 6 वाजलेत आणि आम्ही परत एक हॉल्ट घेतला आहे. तर अभी कौन सी जगह पे आए हम लोग, एनी आयडिया?
Jury jury jury.
हां, Jury. तर हे ठिकाणाचं नाव आहे ज्युरी. तर इथे थोडा परत ब्रेक घेतला आहे. चांगलं आहे, म्हणजे हे जे गाव आहेत ती पण छान आहेत. तर इथून 70 किलोमीटरला चायना बॉर्डर आहे, त्यामुळे इथे सगळीकडे इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसच आपल्याला बघायला मिळतात आणि त्यांच्या गाड्यासुद्धा आहेत. तर मी जस्ट त्याला विचारलं तर इथून पुढे चितकुलपासून एक 70 किलोमीटरवरती चायना बॉर्डर आहे. बघू पुढे जर आम्हाला ऑन the way बघायला भेटलं तर तुम्हाला पण मी नक्की दाखवेन. तर मित्रांनो, आता आम्ही चहासाठी ब्रेक घेतला आहे, कारण आमच्या ड्रायव्हरला चहा हवी होती आणि त्याला तर ब्रेक घेणं गरजेचं आहेच. त्यामुळे आता एक 6:15 वगैरे वाजले आहेत आणि आम्ही परत एका चांगल्या जागी थांबलेलो आहोत. आणि इथे हे एक खूप छान असं कॅफे आहे, तर तोही तुम्हाला मी दाखवते आणि वरती जाऊन आपण व्ह्यू पण बघूया. माय गॉड, काय व्ह्यू आहे सिरियसली. तर इथे ही सफरचंदाची झाड आहेत आणि इथे बघू शकता हे सफरचंद लागलेले आहेत. सफरचंद हे पूर्ण सगळी सफरचंदाची झाड आहेत. तर इथे आता आम्हाला थांबवण्यात आलंय, कदाचित हे चेकपोस्ट असावं, पोलीस पण होते. तर आता बघते जरा जाऊन की कशाला, म्हणजे इन्फॉर्मेशन काढते की का थांबवलं आणि काय इथे फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात.
5+.
चेकपोस्ट है तो उन्होंने क्या अपना इन्फॉर्मेशन लिया?
ये एंट्री वगैरह, आपकी एंट्री आगे कुछ दुर्घटना वगैरह हो जाए तो मतलब आपका नंबर वगैरह ये, तो अगर कुछ हो जाए तो घर पे, आपके घर पे फ़ोन करके।
हाँ हाँ,
हाँ जी, हाँ जी।
इन्फॉर्म करने के लिए. तो ये अभी मतलब हम स्पीति में यहाँ पे चेक पोस्ट क्यों है?
ये आगे भी आपकी चेक पोस्ट हो आगे भी।
आगे भी रहेगा.
हाँ जी,
ओके ओके. तो अभी एक्चुअल में अपना रूट चालू हो गया है तो फिर चेक पोस्ट है.
यहाँ, हाँ जी, ये कानपियो का रूट स्टार्ट हो गया है तो करके यहाँ से हिल एरिया में
हाँ, ओके ओके, चलेगा. तो सबके डिटेल्स देने पड़ रहे हैं मतलब.
या सबके।
Okay okay. तर इथे प्रत्येकाचे नंबर्स द्यावे लागतात, म्हणजे मी सध्या माझा दिला आणि आपल्या इमर्जन्सी घरचे कॉन्टॅक्ट नंबर पण द्यावे लागतात. जर काही दुर्घटना झाली तर त्यांना कोणतरी इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर असावा त्यासाठी. तर हा पहिला चेकपोस्ट आहे आणि असे आपल्याला बरेच चेकपोस्ट आता पुढे लागणार आहेत.
तर हा एक बघण्यासारखा पॉइंट आहे. बघू शकता पूर्ण एवढा मोठा डोंगरच आहे आणि इथून अशी ही गाडी आतमध्ये जाणार आहे. तर इथे हा पूर्ण मोठा डोंगर असल्यामुळे इथे टनल तयार केलेला आहे आणि या टनलमधून आता आमची गाडी जाणार आहे. आणि इथे तुम्ही दरी बघू शकता, खोल आहे एकदम. तर आता रात्रीचे 9 वाजलेत आणि जस्ट आम्ही आता सांगलाला आलो आहोत आणि थोडंसं जरा हालत झाली कारण रस्ता पूर्ण गोलगोल आहे. तर ठीक आहे, आणि शूट करताना आलं कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला त्यामुळे. पण मी उद्या सकाळी तुम्हाला उठून नक्की शूट दाखवेन, म्हणजे व्हॅली दाखवेन. आणि आता सगळ्यांची हालत कसं आहे, बरे आहेत ना? यांची हालत चांगली आहे पण माझी थोडी हालत खराब झाली आहे. तर ठीक आहे, आता थोड्या वेळाने जरा फ्रेश होते आणि पुढचा व्लॉग करायला भेटला तर बघूया, आता भेटूया उद्या सकाळी. Bye bye.